सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थितांचं स्वागत करून, सुसर म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की सुसर म्हणजे मगर, आणि ही मगर आमच्या गावामध्ये आम्ही मोठी होऊ देणार नाही, आम्हाला गिळंकृत करू देणार नाही. याच्यासाठी आमचा या सुसरी धरणाला कायमचा विरोध राहील. आणि मी ग्रुप ग्रामपंचायत विवळवेढेचा सरपंच म्हणून माझा या सुसरी धरणाला कायमचा विरोध राहील, विरोध राहील. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपण सगळ्या सरपंचांना बरोबर घेतलेला आहे, कारण शेवटी सगळ्या सरपंचाने आपल्याला आपला लढा द्यायचा असेल तर गावातल्या सर्व माणसाने घेऊन आपण लढ्यात उतरलं तरच लढा टिकणार आहे. शेवटी आंदोलन करायचं ते एकट्या दुकट्यावरती होणार नाही. एकाने भाषण केलं, आंदोलन झालं असं होऊ शकत नाही. आपल्या तमाम नागरिकांना बरोबर घेऊन हे आंदोलन करायचं आहे. या ठिकाणी राजकीय, पक्षीय, संघटने कुठल्याही प्रकारचा भेदभाव न ठेवताना आम्ही फक्त या ठिकाणचे आदिवासी, आम्हाला विस्थापित केलं जाणार आहे एवढाच प्रश्न आमचा आहे आणि हा प्रश्न आम्ही धसास देण्यासाठी जमलेला आहोत. यानंतर मी विनंती करतोय ज्याने.